नमस्कार मंडळी, Nanda's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. वांग बटाट्याची भाजी म्हटलं की सगळ्यांच्या आवडीची ही भाजी असते. मग खाणारं व्हेज असोत की नॉनव्हेज, सगळ्यांनाच आवडते. पण त्याच त्याच पद्धतीने नेहमी भाज्या बनवायच्या म्हटलं की थोडंसं खायला ना नाणू करतात. म्हणूनच आज मी घेऊन आले ना खोबऱ्याचं वाटण ना शेंगदाण्याचा कूट, तरी देखील दिसायला ही अतिशय सुंदर सुरेख, बघूनच तोंडाला पाणी सुटेल आणि खायला तर विचारूच नका, अप्रतिम चवीची ही वांग बटाट्याची भाजी लागते. अगदी आपण लग्न पंक्तीतील वांगी बटाट्याची भाजी खातो ना, अगदी तशीच चवीची लागते. दिसायलाही तशीच दिसते, भाजीचं टेक्स्चरसुद्धा अगदी तसंच तयार होतं. तर चला जास्तीचा वेळ वाया न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण कापाकापी करून घेऊयात. इथे मी 3 मीडियम साईजची वांगी घेतलेली आहेत, त्या साईजचे 2 बटाटेही घेतलेले आहेत आणि त्या साईजचे 2 मोठे टोमॅटोही घेतलेले आहेत. 2 कमी तिखटाची हिरवी मिरची घेतलेली आहे, 1 इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. वांगी कापताना आपण लांब साईजचे न कापता एका वांग्याच्या 4 फोडी करून नंतर ना अशा थोड्याशा मोठ्या साईजमध्येच कापून घ्यायचे. शिजल्यानंतर ना त्याचा गाळाही होत नाही आणि शिवाय ह्या फोडी दिसायलाही भाजीमध्ये छान दिसतात. बटाटेही मी सेम वांग्याच्या आकाराच्याच फोडीसारख्या कापून घेणार आहे. जर वांग्या बटाट्याच्या छोट्या छोट्या फोडी करून भाजी जर बनवली तर काय होतं ना, एखाद्या वेळेस आपल्याकडून थोडीशी भाजी जास्त शिजली जाते, त्यावेळेस वांगी आणि बटाट्याचा गाळा होतो आणि मग त्यामुळे भाजीची सेपरेट ग्रेव्ही किंवा रस्सा असा वेगळा दिसत नाही. त्यामुळे थोडेसे मोठ्या साईजमध्येच कापून घ्यायचे. इथे मी बटाट्याच्या वरची साल न काढताच कापून घेतले. तुम्हाला आवडत नसेल तर साली काढूनही कापू शकता. तर पहा, वांगे आणि बटाटे कापून झालेली आहेत. वांगी बटाटी अशी कापल्यानंतर न थोड्याशा जास्त पाण्यातच ठेवायच्या, त्यामुळे काळीही पडत नाही. तर चला आता वाटण तयार करूयात. त्यासाठी इथे मी 10 ते 15 लसूण पाकळ्या, 2 हिरवी मिरची तोडून घ्यायची किंवा कापून घ्यायची, अद्रक ही बारीक कापून घ्यायचं, थोडासा कढीपत्ता. इथे मी कोथिंबीरच्या काड्या घेणार आहे आणि बाकीची कोथिंबीर आपल्याला वरून टाकण्यासाठी ठेवणार आहे. आता हे वाटण आपल्याला न पाणी घालता वाटून घ्यायचे. बाहेरचं वातावरण बघू शकता, आभाळ आलेलं आहे, पावसाचंही वातावरण झालेलं आहे. पाऊस तर जायचं नावच घेत नाही, भरपूर वारंही सुटलेलं आहे. असो, चला इकडे आपलं वाटणही तयार झालेलं आहे, प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टोमॅटो प्युरी करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 मीडियम थोडेसे मोठे टोमॅटो घेतलेले आहेत. लवकर बारीक प्युरी व्हावी म्हणून थोडेसे मोठ्या आकारात टोमॅटो कापून घेतलेले आहेत. तर पहा, छान टोमॅटोची प्युरीही तयार करून झालेली आहे. आता लगेच कोथिंबीर ही बारीक कापून घेऊयात.
कोथिंबीर ही कापून झालेली आहे. तर चला, वाटण घाटण हे आपलं तयार झालेलं आहे, कापाकापी ही आपली तयार झालेली आहे. आता डायरेक्ट लगेच आपण भाजी बनवायला सुरुवात करूयात. त्यासाठी गॅसवर कढई मी गरम करायला ठेवली. आता वांग बटाट्याची भाजी म्हटलं की अशी मस्त चमचमीत तर्रीदार असली तरच ती खायला मस्त लागते, म्हणूनच इथे मी 3 चमचे पळी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे, थोडासा कढीपत्ता, थोडंसं हिंग, एक मोठा कांदा बारीक कापून घेतलाय तोही तेलात छान परतून घ्यायचा. कांदा लवकर शिजावा आणि लवकर सॉफ्ट व्हावा म्हणून अर्धा चमचा मीठ टाकायचे. मीठ मात्र आपल्या चवीनुसार कमी जास्त टाकायचे. कांदा छान मऊ शिजला की त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आणि कांद्याबरोबरच थोडीशी परतून घ्यायची. कांदा शिजल्यानंतर मात्र गॅसची फ्लेम मी लोच केलेली आहे बरं का, त्यामुळे हळद करपली जात नाही. आता लगेच ह्यामध्ये आपण बटाट्याच्या फोडी टाकून परतून घेणार आहोत, कारण वांग हे सॉफ्ट असतं म्हणून लवकर वाफेवर शिजलं जातं, पण बटाटा थोडासा हार्ड असतो, त्याला शिजायला थोडासा वेळ लागतो, म्हणून बटाटा 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून लो गॅसवरती वाफून घ्यायचे. तर पहा, छान बटाट्याला तेल सुटलेलं आहे, म्हणजे तेल सेपरेट झालेलं आहे. इथे बटाटे मी 3 मिनटं वाफून घेतले. आता लगेच ह्यामध्ये आपण वांगी टाकून तीही बटाट्याबरोबर फक्त 1 मिनिटभर झाकण ठेवून वाफून घेणार आहोत. आता मिक्सरला जे हिरवं वाटण आपण वाटलेलं होतं तेही टाकून छान वांग्या बटाट्याबरोबर परतून घ्यायचे. फक्त हे वाटण नुसतं टाकून भाजी मिक्स केली तर बघू शकता काय भारी ही भाजी दिसत आहे आणि कलरही बघू शकता छान सुरेख मस्त दिसत आहे. अशी ही भाजी तुम्ही सुकी बनवू शकता. ज्यांना तिखट लाल भाजी आवडत नसेल किंवा मुलांच्या टिफिनला सुद्धा बनवून देऊ शकता. आता वरून टोमॅटो प्युरी टाकून तीही छान मिक्स करून घ्यायची आणि 1 मिनिटभर झाकण ठेवून टोमॅटोही छान शिजून घ्यायचा. तर पहा, भाजीला छान तेल सुटलेलं आहे. ह्यावरूनच लक्षात येतं की टोमॅटोही छान शिजलाय. ह्या अशा प्रोसेसमध्येच वांगे आणि बटाटे आपले 80% शिजले जातात. आता वरून 1.5 चमचे काळं तिखट, तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकायचे. जर काळं तिखट नसेल तर ह्याऐवजी लाल तिखट, धना पावडर, जिरा पावडर, मटन मसाला किंवा किचन किंग मसाला किंवा गरम मसाला पावडर कोणताही मसाला टाकू शकता. भाजी तेवढीच टेस्टी होणार. इथे मी 1.5 चमचा काळं तिखट, 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा मटन मसाला टाकून छान मिक्स करून घेतले. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून तीही छान मिक्स करून घ्यायची. आता ह्या स्टेजला पाणी टाकायचे. इथे मी टोमॅटो प्युरीची प्लेट धुवून थोडंसं पाणी टाकलेलं आहे. वरून आणखीन थोडंसं पाणी टाकलेलं आहे. एकूण 1 ग्लासभर पाणी टाकलेलं आहे. आता एवढं पाणी पुरेसं होतं, कारण आपल्याला लग्न पंक्तीतील आचारी पद्धतीची जशी ग्रेव्हीदार घट्ट भाजी असते ना तशीच आपल्याला ठेवायची, त्यामुळे मी पाणी कमी टाकलेलं आहे. आणि शिवाय वांगी बटाटे ही आपली 80% तर वाफेवरच शिजलेली आहे. भाजीला छान उकळी आलेली आहे. आता ह्यावर झाकण ठेवून फक्त 2 ते 3 मिनटं आपल्याला लो गॅसवरतीच ठेवायचे. 2 ते 3 मिनिटांनी बघू शकता भाजीला रंग काय भारी जबरदस्त आलेला आहे. जर दिसायलाच अशी जबरदस्त कलर टेक्स्चर जर दिसत असेल तर कोणाला अशी भाजी चमचमीत मस्त तरीदार ग्रेव्हीदार खायला आवडणार नाही. बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशी मस्त भन्नाट चवीची भाजी आपली तयार झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून सर्व करायची. इथे वांगी आणि बटाटे बघू शकता अजिबात गाळा त्याचा झालेला नाही. ह्यामुळेच भाजीसुद्धा दिसायलाही छान दिसते आणि त्याचबरोबर त्याची ग्रेव्हीसुद्धा दिसून येते. ह्यामध्ये आपण ना खोबऱ्याचं वाटण ना शेंगदाण्याचा कूट, तरीसुद्धा भाजीची ग्रेव्ही बघू शकता काय भन्नाट झालेली आहे. चवीला तर एक नंबर वांग बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तीही फक्त साध्या सोप्या सिंपल पद्धतीने बनवलेली आहे. कुठल्याही प्रकारचं जास्तीचं वाटण घाटण न करता अशी भाजी तयार झालेली आहे. ज्वारीच्या भाकरीसोबत तर खायला एकच नंबर लागते, शिवाय भाताबरोबर सुद्धा भारी लागते बरं का. वांग बटाट्याची अशी मस्त ग्रेव्हीदार तर्रीदार भाजी जर असेल तर दुसऱ्या भाजीची गरजच पडत नाही.
जर आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.